मतदार जनजागृती आणि जागतिक आरोग्य दिनानिमित्त इचलकरंजीत आज लोकशाही दौड आयोजित केली होती. आरोग्य सांभाळा आणि लोकशाही सक्षमीकरणासाठी मतदान करा असा संदेश देणाऱ्या दौडला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. जागतिक आरोग्य दिन आणि मतदार जनजागृतीचा संदेश देण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं आज लोकशाही दौडचं आयोजन केलं होतं. इचलकरंजीतील शिवतीर्थापासून लोकशाही दौडला सुरुवात झाली. मलाबादे चौक, गांधी पुतळा, राजवाडा चौक मार्गे प्रांत कार्यालयाजवळ लोकशाही दौडची सांगता झाली. मतदार जागृतीचा संदेश देत I am fit club, Ringan foundation, runner फाउंडेशनचे कार्यकर्ते, पोलीस अधिकारी, शासकीय निमशासकीय कर्मचारी, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी आणि नागरिक दौडमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. इचलकरंजी महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. लोकशाही व्यवस्था बळकट करण्यासाठी प्रत्येक मतदारानं कोणत्याही आमिषाला बळी न पडता निपक्ष आणि निर्भीडपणे तसंच स्वयंस्फूर्तीनं मतदान करावं असं आवाहन दिवटे यांनी केलंय. 9 एप्रिलपर्यंत वयाची 18 वर्ष पूर्ण होणाऱ्या तरुणांनी मतदार नोंदणी करावी असं आवाहन हातकणंगले मतदारसंघाच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांनी केलंय.